ओठांनी सदैव गावी सावित्रीची गाणी, तिच्या प्रयत्ने आम्हा लाभली अमृताची वाणी. वंदन तिजला करूया सारे कर जोडूनी आता, तिच्याच चरणी झुकता राहो माझा तुमचा माथा. मी चित्रा किशोर वाघ सावित्रीची लेक म्हणून आज त्यांच्या जयंती दिनी सावित्रीमाईंना विनम्र अभिवादन करते. सावित्रीमाईंचं स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह यासारखे महान कार्य आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण नुकताच काही वर्षापूर्वी जगभरात कोविड होऊन गेला. एकविसाव्या शतकात विज्ञान बरंच पुढे गेलंय, पण अशा विज्ञानाने पुढारलेल्या जगातही लोक कोविड काळात एकमेकांना हात लावायला सुद्धा घाबरत होते. विचार करा, अशीच काहीशी परिस्थिती अठराशे सत्त्याण्णव मध्ये पुण्यामध्ये प्लेग आला तेव्हा होती. अशा कठीण परिस्थितीत स्वतःच्या जीवाची पर्वा न करता प्लेगच्या रुग्णांना मदतीसाठी पुढे सरसावल्या अशा आपल्या सावित्रीमाई. पुढे प्लेगच्या लाटेतच काळानं त्यांच्यावर घाला घातला, पण अशा कठीण परिस्थितीत सुद्धा समाजाच्या सेवेसाठी तत्पर उभ्या राहिल्या त्या आपल्या सावित्री आई. अशा धाडसी, कर्तृत्ववान महान शिक्षिकेला, समाज सुधारक सावित्रीमाईंना शतशः प्रणाम. धन्यवाद.